मला करणार दोन डायरेक्ट मुकदम दिनो कोणी केला.
दोन लेकरं पुढे घ्या.
मग मागून मार भाई होतो.
ए बालबच्चनला एवढी याडी बोलाव याडी बोला.
पण वंदू नाम जैन लेप रे.
लोक बी
पहिले
पहिले दरवर्षी
चालू काय दरवर्षी लागेल. आधी चालू काय कनेक्शन.
आता गेल्या वर्षी पण आधार कार्ड दिलं गेल्या वर्षी.
अरे पण तारो काम चालू हा बदेरो.
आत्मा दिले कोणी आम्ही काही मला मासू वेगळा घटना करून तिने
घटना काय आघाडी
अंतर्गत जे काही ऊसतोडीचे ऊसतोड कामगार कार्यरत आहेत त्यांची तात्काळ आपल्या कारखाना प्रशासनाकडे नोंद करून त्यांचा विमा उतरवण्यात यावा ही देखील मी कारखाना प्रशासनाने एक कळकळीची विनंती करू इच्छितो.
टाटा तोडे नाही उस्मानाबाद
उस्मानाबाद जिल्हा.
उस्मानाबाद जिल्हा घटना आहे की
क बोल कतेर ना नाम का बाई बोल.
उस्मानाबाद जिल्हा साटा तोडरो छु तडोळा तडोळा में एस पी कारखाना. आता हमारे एक आज घटना आहे की एक बाई बावडी पडन मर्जीचं पाणी काढतो हा तो वर सारू काहीतरी वर बालबच्चा सारू काहीतरी लाभार्थी काहीतरी काहीतरी आधार देऊन पर्यंत आणि हम कारखान्या कारखान्यासमोर अपेक्षा मागतो.
बालबच्चांवर
रिक्वेस्ट कर.
अंतर्गत हे काही ऊसतोड कामगार ऊसतोडीचे काम करत होते त्या कारखाना प्रशासनाचे जे काही शेतकी अधिकारी आहेत यांना मी चर्चा केलेली आहे आणि या ऊसतोड कामगारांची सद सदरच्या कारखान्याकडे नोंद झालेली किंवा नाही या बाबतीत देखील आम्ही चर्चा केलो, परंतु कारखाना प्रशासनाकडे सदरच्या मयत ऊसतोड कामगारांची नोंदणी नाही किंवा इतर त्यांच्या टोळीमध्ये जे काही ऊसतोड कामगार आहेत त्यांची देखील त्या कारखाना प्रशासनाकडे नोंद झालेली नाही. या संदर्भात मी यवतमाळ जिल्ह्यातील ज्योती दिलीप जाधव हे ऊसतोड कामगार धाराशिव जिल्ह्यामध्ये तडोळा परिसरामध्ये ऊसतोडीचे काम करत होते. ही महिला ऊसतोडीचे काम करत असताना विहिरीमध्ये गेल्या नऊ तारखेला पडलेली होती आणि चार दिवसाच्या नंतर या म ऊसतोड महिल महिलेचा प्रेत विहिरीमध्ये दिसून आलेला असल्यामुळे आज या महिले.